नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लेखा आणि कोशागारे या विभागांतर्गत जी सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, तर यामध्ये पाहू शकता कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची निवड यादी जी आहे प्रत्येक विभागनिहाय प्रशासकीय विभागानिहाय जारी करण्यात येत आहे. तर या अंतर्गत पाहू शकता अमरावती विभागासाठीची जी निवड यादी आहे हे जारी करण्यात आली आहे. पुढे पाहू शकता यामध्ये अमरावती विभागासाठीची महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा आणि कोशागारे अमरावती विभाग अंतर्गत ही निवड यादी जी आहे आज पंधरा सप्टेंबर जाहीर करण्यात आली आहे. प्रति सहसंचालक संगणक सुधारणा संचालनालय लेखा आणि कोशागारे महाराष्ट्र राज्य मुंबई. विषय कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम गुणवत्ता यादी निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. आता ही जी परीक्षा आहे दोन मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली होती, तर याचा निकाल अंतिम निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. प्रतीक्षा यादी यामध्ये इन्क्लूड नाही आहे, प्रतीक्षा यादीसुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. तर यामध्ये उमेदवाराचा ॲप्लिकेशन नंबर, रोल नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, त्याच्यानंतर रिझर्वेशन कॅटेगरी, त्यांना मिळालेले मार्क्स आणि रिमार्क्स आहेत, कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालं आहे तर याबाबतची माहिती या पद्धतीने पूर्ण यादी जी आहे ही टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक आहे, चेक करू शकता. तर या पद्धतीने निकाल जाहीर करण्यात आला आहे. आता बाकी विभागांसाठीचा जो निकाल आहे तो कधीपर्यंत जाहीर केला जाऊ शकतो, तर इथे पाहू शकता अंतिम गुणवत्ता यादी या ठिकाणी पुणे विभागाची जाहीर झाले. त्याच्यानंतर नागपूर विभागासाठीची सुद्धा अंतिम निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. त्याच्यानंतर पुढे पाहू शकता पुढचं जे पद आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर या विभागाची अजून निवड यादी बाकी आहे, यायची बाकी आहे, गुणवत्ता यादी जाहीर झाले. त्याच्यानंतर पुढे पाहू शकता वेबसाईट जी आहे कनिष्ठ, यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठी कोकण विभाग आहे, निवड यादी उपलब्ध झाले. शेवटी पाहू शकता यानंतर संवर्ग जो आहे यामध्ये अमरावती विभागासाठीची आत्ताच निवड यादी आपण पाहिली उपलब्ध झाली आहे. त्याचबरोबर पुढचं जे आहे नाशिक विभागासाठी सुद्धा उमेदवारांची जी गुणतालिका आहे जाहीर करण्यात आली आहे, म्हणजे नाशिक, त्याचबरोबर इथं छत्रपती संभाजीनगर या विभागासाठी अद्यापही निकाल उपलब्ध झाला नाहीये, तर या विभागासाठी सुद्धा निकाल जो आहे लवकरच जाहीर केला जाईल. तर अशा पद्धतीने जी भरती परीक्षा आहे सहसंचालक लेखा आणि कोशागारे या विभागांतर्गत जी भरती परीक्षा राबवण्यात आली होती कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची, तर त्याचा निवड यादी जी आहे उमेदवारांची जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातल्या पुढच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या मिळवण्यासाठी सुद्धा नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.